शहापूर फॅक्टरी रोडला फोनवर बोलत थांबलोय, तेवढ्यात मोंट्या दिसला. आता ह्यो इथं काय करलाय म्हणून बघतोय तर हळूच घुसला की घरचा दरबार खानावळमध्ये सोडून सोडून. आता ह्यो जाम गावला म्हणलं, आता याला गुच्ची घालायचंच. आत गेलो, मला बघितल्यावर बस की भावा म्हणला. बस नाही, ऑर्डर दे म्हणलं चटणं. मग काय, लगेच ताट आली. मटन कांदा वांदा, mutton black currant, mutton खोबरा फ्राय, मटन उकड, मटन अळणी भात, धनगरी मटन, गोंधळी मटन, मटका फ्राय. आणि इकडं थाळीमध्ये काजू मसाला थाळी, अंडा मसाला, मटका मटन स्पेशल थाळी, धनगरी मटन थाळी आणि तसंच गोंधळी मटन स्पेशल थाळी. गोंधळी मटन सोडून बाकी सर्व डिश चिकन मध्ये पण मिळते. इथं नॉनव्हेज तर खतरनाक आहेच आणि व्हेज पण एक नंबर मिळते. इथं दगडी जात्यावर पिसलेलं स्वतःच्या घरचं मसाला जेवणामध्ये वापरतात आणि मालक स्वतः जेवण बनवतात. वा, एक नंबर नाद्या बाद जेवण. मॉन्टी इकडं आळणी भात खाऊन बघितला, ए विषय हार्ड आहे म्हणला. महाराष्ट्रात एवढं सगळं मेनू देणारी ही पहिली घरगुती खानावळ आहे. फक्त इचलकरंजी नव्ह तर बेळगाव, मुरगुड, गवसे, पणजी, भिगवण या ठिकाणी सुद्धा त्यांच्या शाखा आहेत. असं बडीशेप आणि गुळ कधी खाल्लाय का? लय भारी लागते. मॉन्ट्याला म्हटलं भावा तूच रे, म्हणून खांद्यावर हात टाकून बाहेर पडलो. ऍड्रेस सांगतो, शहापूर फॅक्टरी रोड, आमंत्रण बार जवळ, इचलकरंजी.